चला तर मंडळी, तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेली. एक वाटी तांदूळ आणि एक कप तूप. आता तुम्ही म्हणाल तूप आणि तांदूळ मिक्स करून ही कुठली रेसिपी, तर थांबा, पुढे कळेलच तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बाहेर मार्केटमध्ये तीनशे ते चारशे रुपये किलोने मिळणारा हा पदार्थ आपण तीस ते चाळीस रुपयाच्या आत घरीच बनवू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला जिथे लागणार आहे आपल्याला एक कप एवढा तांदूळ. इथं मी कोलम घेतलाय, तुम्ही याऐवजी इंद्रायणी, बासमती कुठलाही राईस घेतला तरी देखील चालेल. तांदूळ मात्र स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून पाणी निथळेपर्यंत ठेवायचंय. तांदूळचं पाणी निथळतंय तोपर्यंत तीळ भाजायला घेते. इथं मी अर्धा कप एवढी तीळ घेतली. छान खरपूस होईपर्यंत किंवा तडतडायला लागली तोपर्यंत तिला छान भाजून घेतली. तीळ आता भाजून बाजूला करते. तर त्याच कढईमध्ये आपण धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेते आणि त्यांना देखील छान त्यातलं पाणी आटेल तेवढं त्याला भाजून घेते. इथं छान पद्धतीने तांदूळचं पाणी आटून गेलेले आहेत, अगदी कुरकुरीत तांदूळ झाले. त्यात आता आपल्याला एक कप इथं मी साजूक तुपचा वापर करते. लक्षात ठेवायचंय, जेवढे तांदूळ असेल त्याहून अर्धा आपल्याला तूप घ्यायचंय. इथं मी एक फुल कप एवढे तांदूळ घेतले होते तर अर्धा कप एवढं तूप घेतलेलं आहे. तांदूळ आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग किंवा हलका सोनेरी रंग येईल एवढं भाजायचंय. इथं बघू शकता तांदूळचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली, हलका हलका आता रंग सोनेरी होत जातोय आणि काही तांदूळ पॉपकॉर्न सारखे फुटायला देखील लागलेत. याचाच अर्थ आपले तांदूळ अगदी छान पद्धतीने भाजण्याची प्रोसेस चालू आहे. तांदूळ भाजताना मात्र एक काळजी घ्यायची, तांदूळ आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे, जास्त स्लो देखील नाही आणि जास्त फुल देखील नाही. सर्व तांदूळ आपले छान पद्धतीने भाजून झालेत. हलका गोल्डन ब्राऊन किंवा सोनेरी रंग येईपर्यंत तांदूळ भाजून गेलेले आहेत. आता हे सर्व तांदूळ चाळणीवरती काढून त्यातलं सर्व तूप आपल्याला निथळून घ्यायचंय. तांदळामधलं सर्व तूप निथळून झालेलं आहे आणि एवढं आपल्याला तूप शिल्लक राहिलेलं आहे तांदूळ तळून, ते तूप आपण आता बाजूला ठेवू. त्याच कढईमध्ये इथे मी अर्धा कप एवढी साखर टाकून घेते. साखर छान तडेला पसरवून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती किंवा क स्लो गॅसवरती आपल्याला साखर छान परतवत राहायची, जोपर्यंत साखरचा रंग चेंज होऊन छान कॅरमलाइज होत नाही तोपर्यंत. या ठिकाणी साखर छान कॅरमलाइज झालेली आहे. इथं मी गॅस कमी करते, तुम्ही बंद देखील केला तरी देखील चालेल. दुसरीकडे तांदूळ देखील छान गार झालेले, ते तांदूळ आता मी मिक्सर जारमध्ये टाकून घेते. त्याचसोबत भाजून घेतलेली तीळ आणि एक कप सुको खोबऱ्याचं किस घालते. तांदळाची छान बारीकशी अशी पावडर तयार करायची. जेवढी होऊ शकेल शक्यतो तेवढी पावडर बारीक करा, जास्त जाड ठेवू नका. तीळ, तांदूळ आणि खोबऱ्याची पावडर केलेली आता कॅरमलाइज केलेल्या साखरेत घालायची आहे आणि ही प्रोसेस करताना गॅस मात्र अगदी स्लो असायला हवाय. छान पद्धतीने मिक्स करत जायचंय. मिक्स झाल्यानंतर त्यात मी इथं दोन कप एवढं दूध घातलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करून घेऊ शकतात किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणी घातलं तरी देखील चालेल. दूध घालून मिश्रण छान मिक्स करून गाठी मोडून घ्यायच्या. त्यानंतर त्यात एक ते दीड चमचा एवढी इलायची पावडर घातली.
तुम्ही याऐवजी सुंठ पावडर किंवा जायफळ पावडर घातली तरी देखील चालेल, त्यामुळे पदार्थाची चव आणि सुगंध दोन्ही अप्रतिम येतो. आता आपल्याला ह्याच पद्धतीने हे मिश्रण कंटिन्यू मिक्स करत जायचंय जोपर्यंत ते मिश्रण कढईला सोडत नाही आणि छान पद्धतीने एक गोळा तयार होत नाही किंवा तो मिश्रण हलव्यासारखं दिसत नाही. आता यात मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घातले आणि पुन्हा अर्धा ते एक मिनिट छान मिक्स करून घेते जोपर्यंत आपला हात दुखत नाही तोपर्यंत. हे मिश्रण तयार करताना सुरुवातीपासून तर आतापर्यंत कमीत कमी पाच ते सहा मिनिटं लागून गेलीत. मिश्रण छान तयार झालेलं आहे, त्याला बाजूला गार व्हायला ठेवते. आता ज्या भांड्यात मी हे मिश्रण सेट करणार आहे त्याला मी छान तुपाने ग्रीस करून घेतले. तुम्ही याऐवजी तूप, तेल किंवा बटर पेपरने देखील सेट करून घेऊ शकतात. तर त्या भांड्यात मी कट केलेले काजू, बदाम, पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या छान पसरवून घेतलेल्या आहेत आणि गार झालेलं मिश्रण त्यात टाकून त्याला छान हाताच्या साहाय्याने थापून घेणार आहे. तुम्ही त्याऐवजी एखाद्या वाटीने किंवा चमच्याने देखील त्याला छान सेट केलं तरी देखील चालेल. थापून घेतलेल्या मिश्रणावरती आता पुन्हा मी कट केलेले काजू, बदाम आणि पिस्ता लावून घेते. आता ह्या मिश्रणाला सेट व्हायला कमीत कमी अर्धा ते एक तास लागतो. अर्धा ते एका तासानंतर मी आता हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला त्याच्या कडा साईडने मोकळ्या करून घ्यायचे चाकूच्या सहाय्याने. कडा मोकळ्या झाल्या की त्याला आपण एखाद्या प्लेटवरती किंवा एखाद्या कटिंग बोर्डवरती ते डबं मी उलटं मारलेलं आहे आणि इथं बघू शकतात अजिबात आपल्या भांड्याला हे मिश्रण चिटकलेलं नाही, अगदी सहजपणे निघून गेलेलं आहे. आता ह्या मिश्रणाच्या तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्याला कट देऊ शकतात. इथं बघू शकतात तुम्ही टेक्स्चर किती छान आलंय, दिसायला देखील किती सुरेख दिसतंय आणि चवीला तर अप्रतिम आणि भन्नाटच झालेलं आहे. एकदा जर हा पदार्थ तुम्ही घरच्यांना बनवून खाऊ घातला तर त्यांना विश्वासही बसणार नाही. फक्त तूप आणि तांदळापासून एवढी भन्नाट आणि चविष्ट मिठाई बनवून तयार होते. कमी साहित्यात आणि कमी वेळात बनणारी ही महागडी मिठाई घरीच बनवून तयार करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.